भर पावसातही खोपोलीचे नागरिक तहानलेले, 3 महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याची वणवण, आम आदमी पार्टी आक्रमक. खोपोली शहरात पिण्याच्या पाण्याची टाकी दुरुस्त करण्यासाठी नगर परिषदेने एक महिन्यासाठी पिण्याचे पाणी फक्त एकच वेळ येईल अशी दवंडी देऊन टाकी दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले होते. 3 महिने उलटून गेले तरीही नगर परिषदेमार्फत पाणी पुरवठा नियमित सुरू करण्यात आला नसल्याने शहरातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. एक महिन्याचे काम 3 महिन्यांवर ढकलून सुद्धा नगर परिषदेमार्फत नागरिकांच्या समस्येकडे गांभीर्याने लक्ष दिले जात नाही. खोपोली शहराचे मुख्याधिकारी तथा प्रशासक नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करतात अशी शहरातील नागरिकांची तक्रार आहे. पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या असून साफसफाई आणि इतरही समस्यांमुळे शहरात नागरिक मरणयातना सहन करत आहेत, असे आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर रियाज पठाण यांनी सांगितले.
खोपोलीमध्ये मागील 3 महिन्यापासून फक्त एकच वेळ पाणी पुरवठा केला जात आहे. आम आदमी पार्टीने त्याबाबत वारंवार आवाज उठवला, तक्रारही केली, परंतु नगर परिषद प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. काजूवाडी येथे पाण्याच्या टाकीचं काम करायचं आहे, त्यासाठी एक महिना फक्त पाणी एक वेळ येईल असं नगर परिषदेने सांगितलं होतं, परंतु आता 3 महिने होत आले तरीही पाणी पुरवठा सुरळीत झालेला नाहीये. नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे, परंतु नगर परिषद प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. नागरिकांच्या भरपूर समस्या आहेत खोपोली शहरात, पाण्याची समस्या आहे, साफसफाईची समस्या आहे, परंतु नगर परिषद प्रशासन उदासीन आहे, जाणून बुजून या समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे की काय असंच वाटत आहे. आज 3 महिन्यापासून खोपोलीला फक्त एकच वेळ पाणी पुरवठा आहे, परंतु खोपोलीचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील नागरिकांच्या समस्यांकडे लक्षच देत नाहीये. जेव्हा खोपोली नगर परिषदेला कर जमा करायचा असतो तेव्हा ते मोहीम चालवतात कर जमा करण्यासाठी, पण नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नगर परिषद लक्ष देत नाही, उदासीन आहे. खोपोलीच्या नागरिकांनी सुद्धा आता एक मोहीम चालवायला पाहिजे. जर तुम्ही सुविधा देत नाहीये ना तर आम्ही करही भरणार नाही, सुविधा नाही तर कर नाही, अशीच मोहीम आता खोपोलीच्या नागरिकांनी आपल्या हातात घ्यायला पाहिजे.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.